दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती दत्त म्हणजे आपण ब्रह्माच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे दत्त हा केवळ विष्णूच्या अंशाने जन्म आलेला नसून त्याच्या ठाई ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचेही अंश प्रगटले आहेत असे मानले जाते ह्या लेखात आपण दत्त जयंतीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत दत्त जयंती कधी आहे मित्रांनो आपल्या सर्वांना माहीतच आहे भगवान दत्तात्रय यांचा जन्म दिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते दत्त जयंती ही दरवर्षी मार्कशीष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते ह्या वर्षी दत्त जयंती वार मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने दत्त जयंती साजरी केली जाते दत्तजन्म कथा दत्तात्रेय हा शब्द दत्त व श्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे दत्त ह्या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा आणि अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी कथा आपण आज पाहू श्री दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा सहावा अवतार आहेत अत्रि ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष पर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले ऋषींच्या ह्या प्रकट तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिन्ही देव प्रगट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा तिने देवांनी त्यांची विनंती मान्य केली देवत्रायीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सो म्हणजे चंद्र विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या पोटी जन्म झाले श्री दत्त जन्माची एक कथा ब्रह्मपुराणात आहेत ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी देवाच्या आशीर्वादाने दत्तात्रेय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अद्री ऋषींना प्राप्त झाली दत्त जयंतीचे महत्व दत्त जयंतीचे विशेष महत्व म्हणजे ह्या दिवशी दत्त हे कृती तलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते ह्या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्तवाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते दत्त जयंती कशी साजरी करावी दत्त किंवा दत्तात्रेय हा विष्णू देवाचा सहावा अवतार मानला जातो दत्त निमित्त गाणगापूर नरसोबाची वाडी औदुंबर इत्यादी दत्ताची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो तसेच अनेक लहान मोठ्या दत्त मंदिरात दत्त जयंतीच्या दिवशी विद्युत रोषणाई फुलांची सजावट केली जाते विविध कार्यक्रमांचे आयोजन या दिवशी केले जाते सायंकाळी दत्ताची पालखी सोहळा साजरा केला जातो दत्त जयंतीच्या गुरुचरित्र ह्या पवित्र ग्रंथाचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी केले जाते चला तर मग जाणून घेऊ दत्त जयंती कशी साजरी करावी दत्तगुरू हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहेत दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा कोणताही विधी आढळून येत नाही दत्त जयंतीच्या सात दिवस आधी गुरुचरित्र ग्रंथांचे पारायण करण्यास सुरुवात केली जाते यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात दत्तगुरूची आरती करून सुंटवाड्याचा प्रसाद वाटप केला जातो दत्ताच्या हातातील कमंडोलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे दत्ताचे चोवीस गुण गुरु दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली अशा प्रकारे चराचारातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले त्याची नावे पुढील प्रमाणे आहेत पृथ्वी पाणी वायू अग्नि आकाश सूर्य चंद्र समुद्र अजगर मधमाशी हत्ती भ्रमर मत्स्य पिंगळा वैश्य टिटवी बालक कंकन शरकर्ता सर्प कोळी पेशकार दत्ताचे प्रमुख अवतार श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्रीमानिक प्रभू श्री स्वामी समर्थ श्री साई बाबा श्री बालचंद्र महाराज दत्तात्रयांचे सोळा अंशांशात्मक अवतार योगीराज अद्रिवार दत्तात्रय कालाग्निशमन योगीजन वल्लभ लिला विश्वंबर सिद्धराज ज्ञानसागर विश्वंबर मायामुक्त मायामुक्त आदिगुरु शिवरूप देवदेव दिगंबर कृष्ण श्याम कमल नयन हे दत्तात्रयाचे सोळा अवतार अंशांशात्मक होते व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा शेअर करा